प्रत्येक वैद्याच्या तोंडातून आपण एक शब्द वारंवार ऐकतो तो म्हणजे आम. आम हे अनेक आजारांचं मूळ कारण आहे, जसं की आमवात, वेगवेगळे त्वचेसंबंधी आजार, पोटासंबंधी आजार. इतकंच नाही तर मानसिक आरोग्यावर सुद्धा याचा परिणाम होतो. आम हा पहिलाच असतो का नवीन तयार होत असतो हा सुद्धा बरेच जणांना प्रश्न पडतो. आपण जेव्हा अन्न घेतो त्याचं पचन होऊन सात धातू तयार होतात, त्यापैकी सगळ्यात पहिला धातू आहे रसधातू. जेव्हा जेवणासंबंधाचे किंवा आहार विहाराचे योग्य नियम पाळले जात नाही तेव्हा योग्य पोषक आहार घेऊन सुद्धा त्याचं पचन व्यवस्थित होत नाही, त्यापासून अपक्व असा रसधातू तयार होतो, त्यालाच आम असं म्हणतात. आम हा पदार्थ अतिशय चिकट स्वभावाचा असतो, त्यामुळे तो जिथेही जाईल तिथे चिटकून बसेल आणि त्यामुळे वेगवेगळ्या मेटाबॉलिक प्रोसेसेसला यांना अडथळा निर्माण होतो. जसे की कोणतीही गाडीमध्ये बंद पडल्यानंतर ट्रॅफिक जॅम होते, त्याच प्रकारे आपल्या शरीरामध्ये घडते. त्यामुळे आपल्या शरीरातले मेटाबॉलिक प्रोसेस किंवा इतर कोणतेही कार्य हे अडथळा येतो. आम तयार होण्यासाठी कोणती कारणे असतात? तर सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे विरुद्ध आहार. यामध्ये वेगवेगळ्या पदार्थांचा चुकीचा संयोग केला जातो, ज्यामुळे आम विष तयार होतो. जसे की केळी, दूध किंवा फ्रुट्स आणि दूध एकत्र खाणे, यामुळे सुद्धा आम विष तयार होतं. पुढचं महत्त्वाचं कारण आहे अध्यशन, म्हणजेच जेवण झालेले असताना सुद्धा वारंवार जेवत राहणे, जेवणाच्या वेळा न पाळणे, झोपेच्या वेळा न पाळणे, झोप व्यवस्थित न होणे, स्ट्रेस असणे आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे इनॅक्टिव्हिटी, म्हणजेच दिवसभर बसून राहणे. सगळ्या कारणांमुळे आपल्या शरीरात आम निर्माण होतो. आपल्या शरीरात आम आहे का नाही हे कसं ओळखायचं? तर जेव्हा आम उत्पत्ती होते तेव्हा आपले शरीर काही विशिष्ट लक्षणे दाखवतो. त्यात काही मुख्य लक्षणांमध्ये पोट व्यवस्थित साफ न होणे, चिकटमल प्रवृत्ती होणे किंवा गॅसेस खूप जास्त होणे, गॅसमध्ये खूप जास्त घाण वास येणे. त्वचेसंबंधी लक्षणे बघत असताना जर आपल्या शरीरात व्यवस्थित रक्तप्रवाह असेल तर आपली त्वचा ही तुकतुकीत असते. पण जर आम निर्माण झाला असेल तर आपल्या शरीराच्या सेल्सपर्यंत ऑक्सिजनेटेड ब्लड जात नाही, रक्तप्रवाह सुरळीत होत नाही आणि त्यामुळे आपल्याला वेगवेगळे त्रास चालू होतात, जसे की नेहमी खाज येणे, पुटकुळ्या येणे, लाल होणे किंवा वारंवार केसतोड होणे असेही लक्षणे दिसतात. आपल्या शरीरात आम तयार होऊ नये किंवा तयार झाला असेल तर तो लवकरात लवकर कसा कमी करावा यासाठी आपण काय काय करू शकतो? तर सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे आपली पचनशक्ती उत्तम ठेवणे. त्यासाठी जेवणासंबंधीचे सर्व नियम पाळणे, झोप व्यवस्थित घेणे, आठवड्यातून एक दिवस कडकडीत उपवास करणे, लंघन करणे, कोमट पाणी पिणे, व्यायाम करणे. आणि ज्यांना अपचन किंवा पोटदुखी, गॅसेस असा त्रास जास्त होत असेल त्यांनी आपल्या आहारामध्ये कडू आणि मसाल्याचे पदार्थ असू द्यावे. संबंधीचे कोणते नियम आहेत हा जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तो व्हिडिओ नक्की पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.